नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. एस पी साहेब, लोकसभा निवडणुकीच्या काळात नगर जिल्ह्यातील वातावरण खूपच तणावाचं होतं. तसेच दोन गटात मोठ्या प्रमाणात वाद होण्याची शक्यताही होती. मात्र आपण केलेल्या नियोजनामुळे जिल्ह्यातील लोकसभेच्या निवडणुका शांततेत पार पडल्या. आपण केलेल्या नियोजनामुळे मतदारसंघात कोणत्याच ठिकाणी अनुचित प्रकारसुद्धा आपण घडू दिला नाही. मात्र निवडणुका होताच दोन्ही गटांकडून जिरवाजिरवीचं राजकारण सुरू झाल्याचं पाहायला मिळत आहे. निवडणूक निकाल जाहीर होताच पारनेरमध्ये चांगलाच वाद पाहायला मिळाला. पारनेर तालुक्यात लंके समर्थकांनी एका गर्भवती महिलेला तिच्या घरात घुसून मारहाण करत तिला जातीवाचक शिवीगाळ केली असल्याचं महिलेनं फिर्यादीत म्हटलंय. तर लंके समर्थक राहुल झावरे यांना पारनेर तालुक्यात बेदम मारहाण करत जीवे मारण्याचा प्रयत्न झाला असल्याचं राहुल झावरे यांनी फिर्यादीत म्हटलंय. त्यामुळे पारनेरमध्ये मोठ्या प्रमाणात वाद होण्याची शक्यता आहे. अशा वातावरणामुळे सध्या पारनेर तालुक्यामध्ये सामान्य नागरिक आणि महिलांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. त्यामुळे आता एस पी साहेब, आपण पारनेर तालुक्यात जातीनं लक्ष घालून पारनेर तालुक्यात जो कोणी गुंडागिरी दहशत माजवत असेल अशा ठगांचा कायमचा बंदोबस्त करा, अशी मागणी सर्वसामान्य जनतेमधून होत आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, news twenty four ghadamodi, Ahmednagar.